नर्मदे हर, हर हर नर्मदे. आज दिनांक पंधरा दोन दोन हजार पंचवीस. आज आमच्या परिक्रमेचा नव्वदावा दिवस. आम्ही रात्री ठोठवारा इथे मुक्कामी होतो हनुमान मंदिरामध्ये. सदावर्त होतं. रात्री सगळ्यांनी खिचडी बनवून मग खाल्ली आणि थोडंसं उघड्यावरच होतं झोपायला, पण चांगली व्यवस्था होती. थंडी वाजली खूप. नर्मदे हर, हर हर नर्मदे. आता आम्ही सकाळी सहा वाजता निघालो. आता साडेसात होत आलेले आहेत. चाललोय आनंदामध्ये. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर, हर हर नर्मदे. इथे ही एक नदी दिसते, कोणती आहे माहिती नाही आणि बोर्ड पण नाही आहे. खूप मोठं पात्र आहे ह्या नदीचं. ये नदी का नाम क्या है मैया? ये नदी का नाम क्या है? नदी का नाम माछा. हो, ही मगाशी लागलेली नदी आहे.
माछा नदी.
हां, तर तिचं नाव माछा आहे. तिथे बोर्ड पण नव्हता, मग असं विचारावं लागलं नदीचं नाव. छान नदी वाटली, पात्र मोठं आहे, पाणी नाही सध्या, थोडंसंच पाणी होतं. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर. आम्ही आता नरसिंगपूरला आलेलो आहोत. आता इथे एक हॉटेल आहे, आम्हाला पत्ता दिला आहे,
इधर भी कितने उधर इधर.
होटल अमर पॅलेस, नर्मदा परिक्रमा वासियों के लिए निशुल्क. तर आम्ही आता हे बघणार आहोत कसे आहे आहोत, कसं हॉटेल आहे ते. चांगलं असेल तर तिथेच आम्ही आज मुक्कामी थांबणार आहोत. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर, हर हर नर्मदे. माझे Narayani चॅनल आपण आवडीने बघत असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नर्मदे हर, हर हर नर्मदे.